नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत कोंडा जास्त झाल्यानंतर तो कमी करण्यासाठी घरगुती उपाय आपण आज घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्या सर्वांनाच कोंडा माहीतच असेल आणि कोंडा झालेला बी देखील असेल, महिलांमध्ये हे जास्त प्रमाणात होते. तर याच्यासाठी आपण घरगुती उपाय घेऊन आलेलो आहोत, ते आता आपण पाहू. तुम्हाला डोक्यामध्ये जास्तीत जास्त कोंड्याची समस्या जाणवत असेल तर तुम्ही जेव्हा आंघोळीला जाणार असाल त्याआधी साधारण 4 ते 5 तास लिंबामध्ये थोडी साखर मिक्स करा आणि हे मिश्रण तुम्ही केसांना लावा आणि आंघोळ करताना हे धुवा. एका आठवड्याच्या आत तुम्हाला कोंड्यापासून सुटका मिळाल्याचे दिसून येईल. लिंबातील व्हिटॅमिन सी हे केसांना उत्तम पोषण देते आणि कोंडा घालवण्यास मदत करते. तर अशा प्रकारे तुम्ही घरगुती उपाय करू शकता, याचा रिझल्ट खूप छान आहे. तर अशा प्रकारे आपण घरगुती उपाय सांगितलेला आहे. तर आपल्याला घरगुती उपाय कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.